Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
अयोग्य कृती करणाऱ्यांवर कठोर व कायदेशीर मार्गाने कारवाई करणार अध्यक्ष नारायण मोहिते. कडेगाव तालुक्यातील तोंडोली येथील जागृत देवस्थान श्री अंबिका माता मंदिराचे ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष नारायण मोहिते यांनी पत्रकार सभेत माहिती देताना सांगितलं की काल माझ्यावरती बेकायदेशीररित्या मंडळातून काढून टाकण्याची कारवाई करण्यात आली आहे. ती पूर्णपणे नियमबाह्य आहे. तरी आज रोजी कोणतीही नोटीस व पत्र मला प्राप्त झालेली नाही. तरी माझ्यावर अजय राजाराम मोहिते यांना मंडळातून सचिव पदावरून बडतर्फ केल्याच्या रागापोटी खोट्या मीटिंग दाखवून अध्यक्ष पदावरून मला बडतर्फ केल्याचा बनाव केला आहे. तरी या प्रकरणी संबंधित व्यक्तीने नियमांचे उल्लंघन करून सभा घेतली असून अध्यक्षाची कोणतीही परवानगी न घेता अशा सभा घेतल्या आहेत, त्या पूर्णपणे नियमबाह्य आहेत. तरी हा प्रकार संस्था व मंदिरांच्या विश्वासाला तडा देणारा आहे. तरी याची सर्वांनी गंभीर दखल घ्यावी आणि कोणीही अशा गैरप्रकारांना सहकार्य करू नये. संस्थेच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध तातडीनं कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी मंदिरांच्या हितासाठी सर्वांनी अशा गैरप्रकारांना थारा देऊ नये व योग्य मार्गाने संस्था व मंदिर चालवण्यास सहकार्य करावे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
नमस्कार, मी नारायण रामचंद्र मोहिते, अध्यक्ष, ग्रामविकास मंडळ तोंडोली, आपणास कळवू इच्छितो किंवा सांगू इच्छितो की माझ्यावर जी बेकायदेशीररित्या ग्रामविकास मंडळातील काही विश्वस्तांनी मिळून कारवाई केली आहे बडतर्फीची, त्या संदर्भात खरी माहिती आणि सत्यता आपणास सांगू इच्छितो. ह्या कारवाईचा खरा खरी सुरुवात ही या सचिव पदावर असलेल्या अजय राजाराम मोहिते यांना मी वरिष्ठ आणि सर्व विश्वस्तांना विश्वासात घेऊन व्हॉट्सअप ग्रुपवर मतदान घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली असल्याच्या आकसापोटी त्यांनी खोट्या सह्यांच्या आधारावरती, दानपेटी फोडीच्या सह्यांच्या आधारावरती माझ्यावर खोट्या मिटिंगा घेऊन अविश्वास ठराव आणून बडतर्फ केला आहे असा गावात समज पसरवून माझ्या इज्जतीची आबरू काढण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. पण त्याची सत्यप्रत आज रोजीपर्यंत मला प्राप्त झालेली नाही, कुठलीही नोटीसही नाही आणि त्यांचा पत्रही मला काही भेटलेलं नाही आहे. घटनेच्या कलम सतरा आणि अठरानुसार मंडळाच्या घटनेनुसार अध्यक्षाच्या सूचनेशिवाय कुठलाही विश्वस्त किंवा सचिव मीटिंग बोलवू शकत नाही आणि जर मीटिंग बोलवायची असेल तर सर्व विश्वस्तांना सात दिवसाची लिखित नोटीस देणे बंधनकारक असताना सुद्धा कोणत्याही प्रकारच्या नियमांचं पालन न करता मीटिंग घेतल्याचं दाखवून त्यांनी अध्यक्षांना बडतर्फ केलेला आहे. आणि अध्यक्षांना बडतर्फ करण्याचा अधिकार जर सचिवांना आपण पदावरून काढून टाकल्यानंतर सचिव मीटिंग घेऊन आम्हास मला बडतर्फ कसे करू शकतात, हा खूप मोठा यक्ष प्रयत्न प्रयत्न आहे आणि आकसापोटी ही केलेली कारवाई आहे. तर जनतेने आणि सर्व अंबिका भक्तांनी ह्या भंपक केलेल्या कारवाईवर अजिबात सुद्धा विश्वास ठेवू नये आणि सर्व बातमी चुकीची आहे असे समजून आपण अंबिका देवीचे भक्त आहोत याची जाणीव सर्वांनी ठेवावी. ज्या न्यूज चॅनलने ही बातमी हेतू पुरस्पर अंबिका मातेच्या चांगल्या बातम्या न लावता अध्यक्षाच्या विरोधात फक्त मागील दहा वर्षापासून अनेक बातम्या लावलेल्या आहेत. कडेगाव कोर्टामध्ये त्या चॅनलचा मालक आणि चॅनलवर बेअब्रू अब्रू नुकसानकीचा एक दावा सध्या सुरू आहे आणि ही बातमी लावलेली आहे, त्याबद्दल सुद्धा मी येणाऱ्या काळात त्यांच्यावरती अब्रू नुकसानकीचा दावा कायदेशीररित्या कारवाई करणार आहे. आणि या जर सर्व जणांनी मंडळाच्या बाबतीत ज्या काही खोट्या कारवाया केलेल्या आहेत त्यांच्यावर सुद्धा अंबिका मंदिराच्या वतीने आणि ग्रामविकास मंडळाच्या वतीने कायदेशीर कारवाई करणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आपण सर्व अंबिका भक्त आहोत. माझ्या सर्वांना नमस्कार आहे. मी अध्यक्षपदावर राहू इच्छितो अशी अजिबात सुद्धा माझी भावना नाही आहे. गावाने सर्वांनी एकत्र यावं किंवा मंडळातील सर्व सभा सदा सभासदांनी एकत्र यावं आणि अकरा जणांची बॉडी निवडावी, अध्यक्ष कोणालाही करावं. फक्त माझी एकच अपेक्षा आहे की मंदिर आणि मंदिरात जमा झालेलं धन आणि संपत्ती ह्याचा चोरांच्या हातात प्रवास होऊ नये हीच माझी एक इच्छा आहे. आणि ह्याचं देवीचं महात्म्य आपण सर्वांनी जतन करायचं आहे. तिथं चोरांचा सुळसुळाट होऊ नये ह्याच्यासाठी माझा आज मागील चौदा वर्षापासूनचा अथक प्रवास आणि माझे अथक कष्ट यासाठी मी घेतलेले आहेत. तर आपल्या सर्व ग्रामवासियांना आणि भक्तांना माझी नम्र विनंती आहे की या सर्वांनी विचार आपण सर्वांनी विचार करून गप्प बसू नका. अन्यायाविरुद्ध लढा देण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आपण आवाज उठवला पाहिजे आणि चोरांच्या हातात मंदिर नाही गेले पाहिजे याची दक्षता आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आणि आपल्या अंबाबाईचं संरक्षण ह्या भुरट्या चोरांपासून करण्याची जबाबदारी माझ्यावरही आहे, तीच तशीच तुमच्यावरही आहे आणि सर्व ग्रामस्थावर आहे. तर आपण सर्वांनी मोठ्या एक दिलानं एकत्र होऊन अन्यायाच्या विरुद्ध उभा राहूया, लढा देऊया आणि अंबाबाईचं महात्म्य जतन करण्याचं महान कार्य आपल्या सर्वांच्या इच्छेनं व्हावं ही अपेक्षा करतो आणि मी माझा संदेश या ठिकाणी थांबवतो. अंबाबाईच्या नावानं चांग भलं.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.